नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. पुन्हा एकदा अजिंक्य आणि तितिक्षाचं सुद्धा स्वागत. निमित्त आहे सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेचा पाचशेव्या एपिसोडचं सेलिब्रेशन. आम्ही आत्ता त्यांच्या आत्ता त्यांच्या सेटवरती आहोत. पहिला तर तुमचं खूप खूप अभिनंदन दोघांचंही.
Thank you so much. Thank you.
आणि अं, पहिलाच प्रश्न असा की पाचशे एपिसोडचा टप्पा गाठणं कलाकारांसाठी तर खूप आनंदाची गोष्ट असतेच, परंतु जेव्हा कलाकार जेव्हा ही कॉन्ट्रॅक्ट साईन करत असतात तेव्हा त्यांना माहिती नसतं की हे किती लांबलचक जाणार आहे. सो तेव्हा तुमच्या डोक्यात काय विचार असतो साधारण, हे लांबलचक जाऊ दे मग तो फायद्याचा आहे की तोट्याचा असतं, काय विचार असतो?
लांब लचक जाऊ दे असं इच्छा असते म्हणजे सुरुवातीला. ऑब्व्हियसली गोष्ट जेव्हा प्रेक्षकांसमोर घेऊन येतो तेव्हा असंच वाटत असतं की गोष्ट अं, प्रेक्षकांना आवडावी, ती प्रेक्षकांनी बघत राहावी आणि जितकं आपल्याकडून शक्य आहे तेवढं प्रेक्षकांचं मनोरंजन आपल्याला करता यावं. अं, आणि छान वाटतंय की पाचशे एपिसोड पर्यंत हे मनोरंजन आम्ही करू शकलो. आणि विशेषतः या मालिकेबद्दल सांगायचं तर या मालिकेची गोष्ट खरंच खूप छान आहे, वेगळी आहे आणि अं, ती प्रेक्षकांना आवडली आहे, भरभरून प्रेम करतात प्रेक्षक आणि ती गोष्ट आता इथून पुढे अजून अजून इंटरेस्टिंग होत जाणार.
निश्चितच. पण हे माहिती नसणं की आपण इतक्या लांबलचक अ, अ, पट्टा गाठणार आहोत, टप्पा गाठणार आहोत, तर हे कुठेतरी तोट्याचं वगैरे कधी आहे असं कधी डोक्यात विचार येऊन जातो का?
अ, आता विचार करता तरी नाही असं वाटत आहे, कारण अ, मुळात लेंथचा विचार करून अ, कुठलाही प्रोजेक्ट घेणं खरं तर मूर्खपणाचं ठरेल, कारण ॲज अन ऍक्टर किती काम करतापेक्षा कसं काम करतोय, काय काम करतोय ते जास्त महत्वाचं आहे. त्यामुळे अर्थात अ, पहिला मुद्दा तो असतो की हा चांगला प्रोजेक्ट असू दे, अ, छोटा असला तरीही रंजक असू दे, फुल एंटरटेनिंग असू दे. मग तुम्ही तीन महिन्यांची बनवा, काहीच हरकत नाही, शंभर भागांची बनवा, पण इतकी सुंदर कथा की लोकांच्या कायम लक्षात राहते, हा पहिला मुद्दा असतो. आणि जरीही लांबली तर त्याचा आनंदच आहे, पण मग त्यातही भेसळ करून किंवा आता लोकांना सवय लागलीच आहे तर मग काही दाखवा ते बघतील असं त्यांना गृहीत न धरता केलेली मालिका कधीही छान. आणि मला असं वाटतं की या मालिकेचं तेच वैशिष्ट्य आहे की मालिकेची कथा ठरलेली आहे, कुठेही यामध्ये भेसळ नाही. अं, आणि अं, ज्या पद्धतीने एकात एक गोष्ट गुंतते ना या मालिकेची, तर शंभरचे दोनशे कधी झाले, दोनशेचे तीनशे कधी झाले हे आम्हाला खरंच कळलेलं नाहीये. मी काल असंच फोनमध्ये बघत होते तर तीन महिन्यापूर्वी चारशेच्या सेलिब्रेशनचा व्हिडिओ होता माझ्याकडे, तर बघता बघता पाचशेवा आलाय. आणि हे फक्त त्या कथानकामुळे अ, शक्य झालंय जे इतकं रंजक आहे. त्यामुळे आता अ, ह्या गोष्टीचं दुःखच राहणार नाहीये की बाबा ही मालिका पाच किती एपिसोड्स मध्ये संपते आणि काय, पण इतकं प्रेम मिळालं आणि लोकांना इतकी गोष्ट ती लक्षात राहिली आहे. जुन्या मालिका जसं असंभव जी माझ्या आवडीची मालिका होती आणि जी बघताना मला असं व्हायचं की असं काहीतरी करायचं आणि लोक आज त्या मालिकेशी या मालिकेची तुलना करतायत की तसं तेवढं रंजक आहे आणि त्यात तेवढी इंटरेस्टिंग ही तुमची सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिका आहे. तर त्यातच मी भरून होते की वा, म्हणजे एक चांगला क्वालिटी प्रोडक्ट काहीतरी प्रेक्षकांपर्यंत जातोय आणि त्या गोष्टीचा खरंच एक आनंद आहे.
निश्चितच. मग पाचशे एपिसोडचा टप्पा गाठणं कसा होता तो साधारण प्रवास, जेव्हा मागे वळून पाहता कसा दिसतो?
खूप इंटरेस्टिंग लर्निंग एक्सपिरियन्स आपण ज्याला म्हणतो. अ, जेव्हा आपण आधी न केलेली गोष्ट पहिल्यांदा करतो तर ते एक दडपण असतं, ते ब्रेक करून आपण काहीतरी पहिल्यांदा करतो, इनहिबिशन्स जातात, अ, आपण ॲज अन ॲक्टर खूप ग्रो होतो. तर ते सगळं या मालिकेमध्ये मी केलंय. अ, अ, म्हणजे एक सुपर नॅचरल पॉवर असण्याची ॲक्टिंग असू दे किंवा संकेत येताना मी जे काही करते, तर त्या गोष्टी अ, मी युजली करू शकले नसते, कारण माझ्यामध्ये इनहिबिशन्स आहेत की हे दिसताना कसं दिसेल, मी चांगली दिसते काय करताना, ते सगळे इनहिबिशन्स या मालिकेमध्ये निघून गेले आहेत. अ, ही एक अशी मालिका आहे ज्यामध्ये मला माझा लुक महत्वाचाच नाहीये, मी कशी दिसते ते महत्वाचं नाहीये. अ, सुरुवातीला मला म्हणजे मी हेअर पण नाही करायचे, नुसता क्लिप लावायचे, नावाला मेकअप आणि असं, तर मला तेही करताना मजा यायची. कुठेतरी माझा कॉन्फिडन्स वाढायचा की मी विदाऊट मेकअप किंवा लेस मेकअपमध्ये किंवा हेअर न करता कॅमेरासमोर उभी राहते. तो एक as an as an actor तुमचा कॉन्फिडन्स वाढतो. तर अशा बऱ्याच गोष्टी या मालिकेने दिलेल्या आहेत कॉन्फिडन्स आणि अनुभवाच्या बेसवर. आणि अ, ते आता दर दिवशी काहीतरी नवीन ऍड होतोय त्यामध्ये. आज पाचशेवा भाग आहे, आजही शूट होतोय, आजही काहीतरी नवीन घेऊन जात आहे घरी. अ, नवीन शॉट असतो, नवीन चॅलेंज असतं, हे करता करता तुला हे हे बोलायचं आहे, तर दर दिवशी काहीतरी नवीन शिकायला मिळतं. सो ऍब्सोल्युटली ही ग्रोथ आहे आणि ती आम्ही अनुभवतोय दर दिवशी.
तुझ्यासाठी कसा
सॉरी.
अनुभव कसा?
तुझा अनुभव कसा पाचशे एपिसोड?
<laughs> खूपच मजा आली. मालिकेची गोष्ट वेगळी होती आणि ती गोष्ट प्रेक्षकांबरोबर मीही तितकीच एन्जॉय केली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण की रोज सेटवर आल्यावरती तेवढीच एक्साइटमेंट असायची की आता बाबा पुढे काय होणार आहे, पुढे काय सस्पेन्स आहे, पुढे काय नवीन ड्रामा आहे. सो इतके पाचशे एपिसोड कसे झाले आजपर्यंत हे कळलं सुद्धा नाही. आणि अर्थातच चॅलेंजिंग वेगवेगळे सिच्युएशन्स होत्या की ऍक्टर म्हणून काही गोष्टी करायला खूप मजा आली, गंमत आली. आणि टीम इतकी छान आहे, सगळे को आर्टिस्ट इतके मजा मस्ती धमाल करणार आहेत, आमचे दिग्दर्शक इतके वातावरण छान हलकं फुलकं आणि सतत हसत खेळत ठेवतात. दो की आम्ही सेटवर इतका इंटेन्स ड्रामा करत असतो सीन्समध्ये, सो मजा आली. <laughs>
निश्चितच. तुझं नुकतंच लग्न झालेलं आहे शिवानी सुर्वे सोबत, कसं सुरू आहे ते आयुष्य, किती एन्जॉय करतोस?
खूप छान, खूप छान मित्र. <laughs>
आणि ती जेव्हा मालिका पाहते, तुम्ही एकत्र बसून जेव्हा बघत असाल, काय रिॲक्शन असतात तिचे?
ऑफकोर्स तिला पण आवडते मालिका.
तिला गोष्ट खूपच आवडली आहे आणि ती पण इंटरेस्टनी बघत असते.
काही तिने टिप्स वगैरे दिलेल्या आहेत का? कारण तिने सुद्धा मालिका गाजवलेल्या आहेत तिच्या काळात आणि इव्हन काही अशी एखादी कॉम्प्लिमेंट वगैरे काय आहे लक्षात एखादी?
ऑफकोर्स जेव्हा आम्ही एकमेकांचं काम बघत असतो किंवा स्पेसिफिकली जेव्हा ती माझं काम बघत असते तेव्हा बीइंग पार्टनर ती बऱ्याच सजेशन असं देत असते की हे तू जरा इम्प्रूव्ह केलं पाहिजेस किंवा हे तू असं करून बघ, असं जनरली रोजच डिस्कशन चालूच असतं आमचं.
निश्चितच. पण अ, आपोआप तुमच्या मालिकेच्या बाबतीत असं आहे की अ, अनेक इतर मालिका आहेत किंवा इतर वाहिन्यांवरती त्यांच्या खालच्या म्हणजे त्यांच्या एपिसोड खाली जे रिॲक्शन्स आहेत, प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या काही बाबतीत निगेटिव्ह जास्त आहेत खरं तर. तुमच्या बाबतीत नाही आहे तसं. तुमच्या मालिकेच्या बाबतीत म्हणजे जेव्हा आम्ही अ, प्रतिक्रिया वाचतो तेव्हा खूप छान पॉझिटिव्ह प्रतिक्रिया असतात, सूचना सुद्धा असतात त्याच्यामध्ये. सो ह्या कुठल्या पॉझिटिव्ह एखादी अशी कुठली कमेंट आहे का, प्रतिक्रिया आहे का जी तुम्ही लक्षात ठेवलेली आहे, तुमच्या लक्षात आहे?
ऑनेस्टली एक नाहीये, अशा बऱ्याच आहेत आणि अशा खरंच बऱ्याच कॉमेंट्स येत असतात. बट जिथे मला वाटत होतं की लोकांचा विश्वास नाही बसणार या कथानकावर, अ, तिथे लोक जेव्हा अ, विरोचकाला आणि त्रिनयना देवीला किंवा अस्तिकाला खरं समजून अ, आमच्याशी बोलत असतात की विरोचकाचा वध कधी होणार किंवा अस्तिकाचा अंत कधी होणार अ, किंवा संयम अजून किती वेळ ठेवायचा, असं आम्ही बोलतो तसंच आमच्याशी बोलत असतात, तर ते मला खूपच कौतुकास्पद वाटतं. आणि त्या प्रत्येक कॉम्प्लिमेंट्स आणि त्या प्रत्येक कमेंट्स मी अ, खूप म्हणजे मनापासून वाचते, कारण अ, अ, म्हणजे त्याच्या जोरावरतीच आम्ही पुढचा सीन कन्व्हिक्शनने करू शकतो की बाबा अच्छा लोकांनाही हे पटतंय तर मग आपण हे अजून कन्व्हिक्शनने करूया. तर ते ती एनर्जी आम्हाला त्या कमेंट्समधनं आणि कॉम्प्लिमेंट्समधनं मिळते.
खूप छान वाटतं प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया जेव्हा पोचतात आपल्यापर्यंत. जसं तितिक्षा म्हणाली की गोष्ट अनयुज्युअल होती सुरुवातीला, तर भीती होती खूप की लोक कसं रिसीव्ह करतील, पण ज्या पद्धतीने या मालिकेमधल्या सर्व पात्रांशी भावनिक एकमेकांशी असलेली अटॅचमेंट आणि त्याबरोबर जाणारी ही गोष्ट, हे सगळं आमच्या दिग्दर्शकांनी इतकं छान जुळवून आणलं की ही मालिका बिलिव्हेबल झाली आणि ती प्रेक्षकांना आवडली आणि प्रेक्षकांचा भरपूर प्रतिसाद मिळत असतो. लोक विचारत असतात देवीचं मंदिर कुठे आहे खरंच, ते खरंच आहे का?
ही खरंच खूप महत्वाची गोष्ट आहे.
आणि हा मग बऱ्याच वेळा विचारतात.
वावोशीला जाऊन हा जे जे फिरायला जातात त्या वावोशी गावात, जे खरंच खोपोलीजवळ आहे, तर तिथले गावकरी आणि तिथे राहणारे जे स्थायिक आहेत मंडळी, ते आम्हाला सांगत होते आमच्या टीमला की आता जे काही नवीन फिर येतात लोक फिरायला, तर ते विचार विचारतात की त्रिनयना देवी आईचं मंदिर कुठे, आम्हाला दर्शन घ्यायचं आहे.
हा.
सो ती खरंच फारच गोड गोष्ट आहे. म्हणजे
अ, मला मगाशी मी जे काय पाहत होतो ना सेलिब्रेशनच्या वेळेस, ते खूपच कौटुंबिक वातावरण तुमच्या सेटवरती आहे. तुम्ही गिफ्ट्सही दिलेले आहेत तुमच्या सगळ्या कलिग्स लोकांना. सो हे कौटुंबिक वातावरण असणं सेटवरती कलाकारांसाठी किती ऊर्जादायी आहे?
मला असं वाटतं की मी आत्तापर्यंत जेवढे शोज केलेत मराठी स्पेशली, तर मराठी शोजमध्ये सेटवरती असंच वातावरण असतं, कारण मराठी कलाकार आणि हे सगळे इतके आपुलकीने वागतात एकमेकांशी.
मराठी माणूसच मुळा- मुळात अपब्रिंगिंगच असं असतं की तू जेवलास का, हा तू खाल्लंस का, तू बस बरं आधी, हे आपल्यात आपसुकच रुजू आहे.
मराठी माणसं तसे हा जनरली
तसेच आपल्याला संस्कार मिळाले आहेत, आपले आई वडीलच तसे आहेत आणि त्यामुळे म्हणजे त्यात काय असं वेगळं नाही. ह्या सेटवर काय दुसऱ्या सेटवर काय, मला वाटतं असंच असेल जसं हा म्हणाला.
मग ते कलाकार म्हणून किती ऊर्जादायी असतं तुम्हाला?
ऑफकोर्स मजा येते खूप की कारण एकमेकांबरोबर बरेच सीन्स करायचे असतात, वेगवेगळ्या सिच्युएशन्स असतात, एकमेकांबरोबर कम्फर्टेबल असणं खूप गरजेचं असतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल सुरुवातीला मी जेव्हा सुरू केलं तर माझे ऐश्वर्याताई बरोबर सीन असायचे आणि मी लहानपणापासून तिला अशा भूमिकांमध्ये बघितलंय, तिची अशी इमेज बघितली आहे आणि अगदी लहान असल्यापासून तिला टीव्हीवर बघत आलो. तर ऑफकोर्स जरा सुरुवातीला मला हे होतं, पण काम करायला लागल्यानंतर तिच्याबरोबर सगळ्यात आधी मी कोणाबरोबर जेल झालो असेल सेटवर तर तिच्याबरोबर, कारण की वातावरणच तसं <laughs> ऑटोमॅटिक क्रिएट होतं, सगळ्यांकडून एफर्ट्स असतात त्यासाठी.
ॲब्सोल्युटली. आणि हे कौटुंबिक वातावरण ह्यामुळे झालंय कारण खूप अवघड सिच्युएशन्स मध्ये ही टीम एकत्र होती. जसं आम्ही डोंगरावर शूट केलं आहे तर हे लाईटमॅन सगळे एवढे जड लाईट्स घेऊन वर चढवतात, अं, किंवा जे आमचे स्पॉट डिपार्टमेंट आहे ते वेळच्या वेळेला ऊन आलं डोक्यावरती की आमच्या समोर कोल्ड्रिंक्स असतात. असं नाहीये की कोणीही त्यांचा त्यांचा टाइमपास करतोय. अवघड जसे सिक्वेन्सेस असतात जे आम्हाला खड्डे खणायचे आहेत म्हणू नका किंवा स्मशानामध्ये जायचे आहे, आगीच्या मध्ये सीन करायचं आहे, तर त्यावेळेला सगळे ॲट सर्व्हिस असतात आणि सगळेजण इतके इन्व्हॉल्ड आहेत ना, काय काय सिक्वेन्सेस मध्ये गर्दी असते आम्हाला बघायला, म्हणजे सीन काय चाललाय बघायला इतके इन्व्हॉल्ड आहेत सगळेजण मालिकेमध्ये सुद्धा, या कथेमध्ये सुद्धा सेटवरच असतात आणि त्यामुळे हे वातावरण निर्माण झालं आहे कारण सगळ्यांनी डिफिकल्ट सिच्युएशन्स पण एकत्र पाहिले आहेत.
पहिले प्रेक्षक आमचे सेटवर असतात. <laughs>
निश्चित. शेवटचा प्रश्न असा की पाचशे एपिसोड झालेले आहेत, एखादी आठवण, एखादा अनुभव किंवा एखादा किस्सा आहे जो शेअर करा असा वाटतंय?
सॉरी सॉरी सॉरी
एखादा अनुभव किंवा किस्सा काही शेअर करा असा.
एखादा अनुभव अं, अ, कुठला बरं सांगू, एक कसा सांगू असं आहे. अं, अ, मला तसे बरेच सिक्वेन्सेस करताना खूप मजा आली आहे, अ, पण अ, मला मी स्वतः देवभोळी आहे, तर त्यामुळे ना जेव्हा मा-, एक सीन होता जिथे मी देवासमोर गात बसले, देवी आईसमोर गाते आणि ते गाणं लावलं होतं आणि नुसतीच मी रममाण झाले असं होतं ते. आणि, अ, तेव्हा मला खरंच पहिल्यांदा असं डोळ्यात वगैरे पाणी आलं होतं, जसं आपल्या मंदिरात जाऊन कसं होतं तसं झालं होतं. तर आम्हालाही माहिती आहे, म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे की, अ, त्रिनयना देवी आई ही, अ, मालिकेसाठी, अ, आम्ही म्हणजे आण-, काय बरं म्हणतात, काल्पनिक अशी देवी, अ, करण्यात आली आहे, घडवण्यात आली आहे.
काल्पनिक.
पण त्यामध्ये सुद्धा खरंच देव, देवाचं रूप येणं हे मी तेव्हा अनुभवलं होतं देवीकडे पाहून. तर, अ, तो एक अनुभव आहे जो फार जवळचा आहे.
अं, तसे तर लक्षात राहण्यासारखे बरेच सीन आहेत. अं, खूप सीन आहेत रे असे, मला आठवायचं म्हणलं तर सगळे एकदम आठवत.
किस्सा आहे का एखादा किस्सा, गमतीशीर किस्सा वगैरे
किस्सा.
गमतीशीर किस्से खूप करतो रे, काय सांगू तुला.
एखादा सांग.
ऍक्च्युली शो इतका इंटेन्स आहे ना की अ, अशा वेळेला म्हणजे आम्ही जेव्हा अ, काही घडत असतो तर मोस्टली आम्ही असे सिरियस सिरियसच असतो.
ती इंटेन्सिटी आली आहे का तुमच्यामध्ये इतकी?
खरंच आली आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे असं गमतीशीर आम्ही ऑफ स्क्रीनच जास्त करत असतो. म्हणूनच आम्ही ऑफ स्क्रीन रील वगैरे करतो, कारण आम्हाला त्या ह्याच्यातनं ब्रेक हवा असतो. बट गमतीशीर मध्ये अजून काय सांगणार तू? मला वाटतं तू जे ड्राईव्ह केलं होतं डोळे बंद करून, ते असेल तुझ्यासाठी. त्याने जेन्युअनली ड्राईव्ह केलं होतं डोळे बंद करून.
हा मी पण ठीक आहे मग.
ते रेग्युलरली करत असतो असं बोलतो मला.
म्हणजे गण नाही नाही पण त्यात अशी गंमत काय नाही का, मी असं म्हणतो की अं, काय गमतीशीर,
How intense. अजून काय? आमच्याकडे जोक्स हेच घडतात जेव्हा अ, आम्ही से- वरती मेकअप रूम मध्ये खूप फालतू टाइमपास करून आलेलो असतो खाली, आणि मग खाली खूप सिरियस सीन चालू असतो आमचा, आणि मग आम्हाला एकमेकांच्या डोळ्यामध्ये वर केलेले जोक्सच आठवतात. हे माझ्या आणि ऐश्वर्याताईच्या बाबतीत, किंवा हा पण आता हळू हळूहळू आला, हा मान्य नाही करणार, हा सुद्धा असा असाच हसत असतो, त्याला वाटतं दिसत नाही कॅमेऱ्याला, पण सगळं. तर त्यामुळे आम्हाला कधी कधी अशक्य होतं सीन्स करणं, अशक्य. कारण आम्ही खूप काहीतरी भयानक अवघड बोलत असतो की आता आपल्याला संयम ठेवून चालणार नाही, विरोचकाचा वध हा अस्त्रानेच व्हायला पाहिजे, ब्ला ब्ला. बट हे सगळं बोलताना आम्हाला वर केलेले अत्यंत थुकरट जोक्स आठवत असतात आणि ते ब्रेक करून करे करेपर्यंत आम्ही खूपदा फुटतो. मी, ऐश्वर्याताई, नील.
मी एकदम सिन्सिअरली करत असतो.
हा हा आता नवीन आमच्या टीम मध्ये ऍड झाली सुरुची आडारकर, ती पण अगदी मॅड हसत असते, त्यामुळे कोणालाही हसू कंट्रोल होत नाही. ओके, मी एक सांगते मजेशीर, म्हणजे असं की आता रिसेंटली सिरियलमध्ये गरुड गरुड आरती ऍड झाली आणि क्रिएटेड आरती आहे, तर ती आम्हाला पाठ करायची होती. आदल्या दिवशी आमच्याकडे पाठवण्यात आली की ही आरती पाठ करायची. आता लहानपणापासून आपण सुख करता दुःख करता म्हणतो आपण, ये ये विठ्ठले, विठ्ठलाच्या आरत्या, स्वामींच्या आरत्या, हे सगळं आता आपल्याला पाठ आहे. दुर्गे दुर्घटभरी. तर आम्ही सगळेजण एकत्र आणि जोरजोरात आरती म्हणतोय, कारण आता आस्तिका नागरूपात आलीच पाहिजे. बरं, कितीही घोकंपट्टी केली तरी अवघड शब्द आहेत त्या आरतीचे.
आणि ते आरती म- म्हणायला येत होती, पाठ झाली होती सगळ्यांची, पण जेव्हा सीन करायचं होतं तेव्हा त्या आरती बरोबर रिॲक्ट पण करायचं होतं, तिथे गंमत सुरू झाली.
हो, रिॲक्ट करायचं होतं एकमेकांकडे आश्चर्याने बघत बघत आम्ही आरतीच म्हणतोय. ग- ग- काय होती आरती?
जय देव जय देव.
जय जय देव जय देव जय गरुड देवा, संकट निवारी तू पक्षी राजा, जय देव जय देव. ह्या चालीचा प्रश्न आहे, त्यात इंटेन्सिटी, त्यात एकमेकांकडे बघायचं आणि फुल आम्ही अशामध्ये बघतो. आणि त्यात आम्हाला आरती पाठच होत नव्हती. मध्ये सुख करता दुःख करता ये ये काहीही जयदेव जय श्री शंकरा, सगळे देव येऊन गेले, सगळे देव येऊन गेले आणि आम्हाला ते काही झेपेना.
म्हणजे ते काही झालं तरी हा.
मग समोर शेवटी जेव्हा क्लोज होते, माझा क्लोज स्पेसिफिकली, तेव्हा एडीला बसवलं देवाच्या जागी. त्याच्या तोंडापासून खालपर्यंत आरती चिकटवली होती त्याने, इकडे लावली होती, इकडे लावली होती, हा अशी लावली होती, कारण की मी म्हटलं माझ्याच्याने काही होत नाहीये.
टेलिप्रॉम्प्टर.
आणि नेक्स्ट परत जवळपास महिन्याभराने मला पुन्हा आरती म्हणायची आणि ह्यावेळेला सुरुची आडारकर बरोबर. आणि म्हणजे मी तिला म्हटलं सुरुची आपल्याला हे करून दाखवायचंय, कारण आम्ही दोघीही मास्टर आहोत हसण्यामध्ये. मग सुरुची आपल्याला हे करावंच लागणार. ती म्हणाली हो आपण करूया. आणि दोघी एकत्र आरती म्हणणार होतो आणि मी सुरुवातच केली जय देव जय देव जय संकट देवा, आणि जे काय संपले होते मी म्हणलं आता नाही होत आरती, आता नाही होत. संकट देवाची आरती केली मी. आणि शेवटी होतं वैष्णवी ध्वजा. मी तिकडे तर म्हणजे देशभक्तीवर काहीतरी गायल्यासारखं करत होते, मी खूप कॉमेडी आरती करत होते. बट आता इव्हेंच्युअली सगळी पूर्ण आरती पाठ आहे, बट आरतीच्या वेळेला जे काही किस्से झाले होते आणि त्यात आरती लावली होती समोर अशी आणि अमृताला विदाऊट चष्मा दिसत नाही, तर ती अशी अशी काय आरती.
अरे भाई, ती एक बीट लेट म्हणायची अर्धी.
असं असं पण जोक्स पण ही मस्ती सुद्धा असते चौदा तासाच्या यांच्या शूटमध्ये आणि हे सगळं घडल्यानंतर पाचशे एपिसोडचा टप्पा गाठता येऊ शकतो. अर्थात पुढचे पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा आणि मला वाटतं की जेव्हा सातशे, साडेसातशे, हजार होतील तेव्हा पण आपण असेच भेटत राहू आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
धन्यवाद Ratna Marathi मीडियाच्या.
Thank you so much. Thank you.
Thank you so much.
Thanks a lot.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.